डाळिंबाच्या रोगांवर शंभर टक्के उपाय. तैवान टेक्नॉलॉजीचे क्राॅप प्रोटेक्टर प्लस आता भारतात. डाळिंबावरील तेल्या, तेलकट काळे डाग, प्लेग, डाऊणी, भुरी, करपा, पाकळी करपा,गळ, कूज, झांथोनोमस, अँथ्रोकोज, क्रँकर, खरडा आणि अठरा प्लस बुरशींवर प्रभावी नियंत्रण. फक्त दोनशे पन्नास ग्रॅम बरोबर दोनशे लिटर पाण्याला. डाळिंब पीक तसेच इतर सर्व भाजीपाला आणि फळे बागेस प्रिव्हेंटिव्ह म्हणून फवारणी घेता येते. दोनशे पन्नास ग्रॅम क्राॅप प्रोटेक्टर प्लस आधी दहा लिटर पाण्यात एक तास भिजत ठेवावे. संपूर्णपणे विरघळून झाल्यावर त्याचा वापर करावा. डीलर किंवा डिस्ट्रीब्युटर नेमणुकीसाठी संपर्क करा. फक्त व्हॉट्सॲप करा nine seven double six double nine three four zero seven. आजच फवारणी करा आणि रोगमुक्त डाळिंब पिकांची खात्री मिळवा.